म्हणून आपण जर पाहिले तर तमाशामध्ये म्हातारी असते, जागरण गोंधळामध्ये सुद्धा म्हातारी असते.
हा. असते.
का ग पोरी?
हा.
आपण बाई तरण्या ताठ्या पोरी, आपली कोणी छेड काढणार, कोणी बी दगड धोंडा मारणार.
तरण्या ताट्या पोरी. काढणार. मारणार.
म्हणून आपण एखाद्या म्हातारीला संगतीला घेऊ आणि जेजुरीच्या बाजाराला जाऊ.
हा. हा. बाजारी जाऊ.
असं ना?
हा.
तू एकटीच आहे का बाई?
नाही ना, नाही ना.
मग ती मकडेल कुठं? म्हणजे तुम्ही दोघी जणी आणि बाजारला चालले.
आम्ही दोघी. चाललो.
का ग?
काय ग?
तुला माहित असेल.
काय ग?
मावशी कुठं राहते?
मला विचारलं?
नाही, तुझ्या आईला विचारलं. ती ती कशी बसली बघ. चादर एक पांघरली, पर गाल फडे बांधून घेतलं तिनं.
थंडी वाजते माझ्या.
सांग.
सांगू?
तुलाच विचारलं बाई, तुलाच विचारलं.
मला विचारलं?
हा, थोडी तिकडे राह म्हणजे बरं.
आता सांगू का उद्या?
थोडी तिकडे सरक. हा, सत्यनारायण होईल माझं. तुलाच विचारलं बाई.
सांगू?
हा.
राहते ना.
कुठं?
पण मारू नको.
कुठं?
राहते ना.
कुठं राहते?
पुला खाली.
पुला खाली.
लोट पडायला लागलं ना.
ला.
ती काय पुला खाली राहिले, ती काय बेटकी लावला ते का?
बेटकीची बेटकीची आवला, बेटकीची बेटकीची.
चांगलं बस.
नंबर 2. का ग?
काय ग?
तुला माहिती असेल.
माहिती आहे ना बाई.
कुठं राहती?
मावशी का?
हा, मारणार नाही, काळजी नको करू.
तू आता हातच कमी कर मग सांग.
म्हणजे तिला का हात कमी होतो?
बाई आमची लाडाची बाई आहे पुरी.
हा?
कुठं राहती?
मावशी का?
हा.
मावशी राहते ना बाई पिपळा झाडावर.
पिपळा झाडागत की का वटवाघुळे काय?
काय ग?
बांबर भुसके सफर उचके.
अगं, हिला नाही माहिती, मला नाही माहिती, तिला नाही माहिती, तर शेणाच्या तोंडाने सांग.
माशाच्या तोंडाने.
शहाण्या तोंडाना.
माशी बॉम्बटे मारणार.
मग तेच सांगितलं ना.
हा. त्या टोपातून साडी काढून नाणं बोलली. हा, काय ग?
हा.
मावशी राहते कुठं तुम्हाला माहित नाही?
नाही ना.
म्हणजे बाई माझ्या शहाण्या तोंडाने सांगितलं बाई.
तो शहाण्या तोंडाने सांग.
अगं मावशी, मावशी राहती पुलाच्या पलीकडं, वडाच्या अलीकडं.
हा. हा.
आणि या बाया निघून चालल्या ना यांच्या घरी.
त्यांच्या घरी.
हा, या बाय किती आवडीच्या बाया लगेच चालल्या आवरू आवरू.
ह्या
त्या लागल्या लाईनीत. मालकीन बाई म्हणे आमच्या बाया बसतील म्हणे.
कामाला जायचंय कांदे लावायला.
कांद्याच्या टोळीत का नाही या बाया?
लावायला रे भाऊ.
का ग?
हा.
नुसतं ये बाई. मावशी बाई घरात काही काम धंदा करीत असेल
काय कर? हा हा, काम धंदा सोडून बाहेर यायला पाहिजे.
का ग? असं ना? का ग?
हा.
मावशी जर कधी स्वयंपाक करीत असली,
भाकरीची परत घेऊन बाहेर यायला पाहिजे.
ए बाकरी परत.